Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
तो कोण वर्ग काय आम्ही ज्यावेळेस ऐका, ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला ना त्या रविवारी मी स्वतः फिरलो मार्केटमध्ये. मी विचारलं काही व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना तिकडं गिराईक सेट आहे कुठं, जे तुम्ही आता जे बनवून दिले ना रविवार पेठ सोडूनच तिकडं कुणाची मेटकरी गल्लीतनं पलीकडे बसायची कुणाची इच्छा नाही, कारण तिथं रस्ता पण बारका आहे, रस्ता पण बारका आहे. आणि आता सवय लागली फलटणच्या लोकांना सवय लागली गाडी थांबवायची आणि बाजार घ्यायचा, कळलं का?
गाड्या बसत नाहीत.
आणि त्या पद्धतीनं जे मी काय म्हणतो तुम्हाला की तुम्ही उमाजी नायकांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या पलीकडं न बसवता त्याच्या इकडं बसवा आणि उर्वरित तिकडं माळजाईवरती जाऊ द्या.
कुठल्या कुठल्या बाजूला उमाजी नाईक?
उमाजी नाईक आहे का? उमाजी नाईक चौक ते डेक्कन चौक, उमाजी नाईक चौक ते गजानन चौक, हा मेन मेन मोठा रूट झाला, तो तो रूट झाला. आणि ते जे पलीकडे जे मालोजीराजेंचा पुतळा आहे तो भाग घ्या. हा तुम्ही दोन ठिकाणी मंडई भरवा, ज्यांना तिकडं बसायचं तिकडं बसतील, ज्यांना ह्या साईडला बस.
नाही नाही कसं आहे माहिती आहे का, दोन मिनिटं. बाजारचे जर तुकडे करायचे असेल तर ते योग्य नाही.
आमचंही माझं काय म्हणणं आहे, तुमचे ह्या बाजूला बसतील तर नाही,
बाजार हा एका जागेवर भरला पाहिजे, मग कुठं भरवा.
मग एक काम करा,
शेवटी तिथं कुठला तरी एक घाण पडणार आहे, ती घाण उचलायची, त्याची अडचण.
आज कसं आहे माहिती आहे का, सुपर मार्केटमध्ये बाजार भरतोय, सकाळी शंकर मार्केटला भरतोय, मध्ये दुपारी इथं भरतोय, तिथं भरतोय.
ऐकून घ्या, हे चालू चालू कुठनं झालं, आले तेव्हापासून व्यापारी सगळे म्हणत होते की बाबा आमचा तिथले धंदा आहे तो बंद झाला सगळं, रविवार पेठनं दोन्ही बाजूला.
तुम्ही बाजारचा निम्मा करताल, तिथून परत म्हणताल अजून निम्मा ठिकाणी परत डिवायडेस करताल, ते योग्य नाही. एका जागेवर बाजार घ्या, आठवड्याचा बाजार आहे ना, पूर्णपणे एका जागेवर बाजार डेव्हलप करा.
तुम्ही व्यापाऱ्यांना सांगा, तुम्ही अशी घाण का करता, तुम्ही का पाणी टाकता, तुम्ही का बसून देत नाही लोकांना, त्यामुळे त्रास होतो ना या गोष्टीचा.
हे कसं होतं माहिती आहे का, चार नवीन येतील म्हणतात धंदा होणार नाही, जी जुने
परत काय एवढ्या ह्याच्यात
ऐका की
व्यापारी ती बाकी धंद्यावर,
अडचण एवढीच
ए
त्यांचा प्रॉब्लेम नाही काय.
झाली, एवढीच अडचण झाली.
साहेब,
अहो त्यांना आहे ना बसायला, बसायला जागा आहे ना तुमची.
पण विषय काय झाला माहिती आहे का, नाही नाही बाजारचा विषय आहे. प्रत्येक जण म्हणत की इकडे निम्मा न्या, तिकडे निम्मा न्या, इकडे निम्मा न्या, पूर्णपणे अख्ख्या फलटण शहरात बाजार झाला रस्त्यावर. तुम्ही एका जागेवर डेव्हलप करा ना कुठेतरी. आणि वस्तुस्थिती कसं आहे माहिती आहे का, शहराची वास्तू म्हणजे जी लोकसंख्या वाढते त्यानुसार विक्रेते वाढणार आहेत, विक्रेते वाढणार, त्यासाठी त्या असा पुढे प्रॉब्लेम येणारच आहे.
ऐका की साहेब,
मग बाजारचा कुठेतरी एखादी रविवारचा बाजार कुठेतरी त्याचा डेव्हलप करा.
मी माझं काय म्हणणं आहे, तिकडं कुठं न्यायचं आता?
कुठं तुम्ही सांगा ना एखादी आयडिया
हा गजानन चौक तेच महावीर चौकात येतो या.
नगरपालिका तुम्ही विषय सुचवायचा आहे, नगरपालिका सुचवायचा ना बाजार कुठे.
अशोक काका, हा रोड बारीक पडतो.
ऐक की महावीर चौकापर्यंत तरी येतो याच हा बाजार. मग त्याच्यापेक्षा तर तिकडं बाजार ह्यांचा म्हणण्याप्रमाणे बोलतोय मी, बाजार अख्खा पलीकडे तोडून बाजाराला जर न्यायचा त्यापेक्षा तुम्ही हा रोड घ्या. आता मोठ्या गाड्या पण झाल्या त्या ह्याच्यात, हा रोड घ्या, हा रोड घ्या.
अशोक काका,
एक जण बोला, ऐकायला काय येत नाही.
माझाच का असं काय माझा आहे बाजार कशासाठी माझा पाहिजे?
अरे तुमच्या तुमच्यात बोलू नका, एक जण बोला म्हणजे ऐकायला येईल, नाही तर तुमचीच चर्चा होती नुसती.
माझाच पाहिजे म्हणून असं असेल तर कसं शक्य आहे का?
माझायचा विषय नाही चालला, प्रशस्त रोड आहे.
ह्याच्या आधी काय माझायला बाजार भरत होता होय?
अहो मी काय म्हणतो, अहो काका पहिले हो, ऐका हो काका युवराज शेठ, पहिले विक्री
अगोदर ह्यो रोड भरत होता, शिंगणापूर रोड भरत होता, मिरच्याचा बाजार भरत होता. वाहनं येत नाहीत तर मोठी वाहनं आता बंद झालीत, मोठी वाहनं आधी. काय मग केवढा रस्ता येऊ
ओ युवराज शेठ ऐका की, पहिले काका शंभरच विक्रेते होते, आता पाचशे विक्रेते झाले, सातशे
आता बाराशे बाराशे
नाही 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 मी
विक्रेते झाले,
तेराशे
सांगतो तुम्हाला दोन मिनिट.
त्याच्यामुळे जागा आपल्याला अपुरी पडत चालली.
नाही नाही संख्या संख्या सुद्धा मी सांगतो तुम्हाला काय झालेली आहे. मागे इकडं बाराशेच्या आसपास विक्रेते हे वाढलेले आहेत आणि हे विक्रेते सुद्धा आपली पहिलीच मिटिंग झाली त्यावेळेस पण मी तुम्हाला म्हटलं की कोविड काळा कालावधीपासून भाजीपाला आणि दूध व्यवसाय हे दोनच गोष्टी चालू होत्या, बाकी सगळं बंद होतं.
त्या काळात तसं होतं
त्यामुळे जो कोण होता तो त्यात पडला. म्हणजे कोण काल दुकानात हेल्पर म्हणून काम करत होता तो सुद्धा भाजी घेऊन विकायला लागला.
डिपार्टमेंटची पण चौकशी करू नये का नाही, ते मंगळवारी जमलं तर मंगळवारी निर्णय घेतील.
दोन दिवस साहेबांना
सोमवारी उद्या जर गुरुवारी जर काही झालं नाही तर गुरुवारी सकाळी घेतील. बुधवारी आणि सुट्टी.
प्रीतम दादा, त्यांचं ऐका, त्यांचं त्यांचं एकच म्हणणं आहे.
ऐक की तात्या, आंदोलन तर केलंच ना तुम्ही आता, कालच्या दिवशी केलेलंच आहे ना. मी तुम्हाला आता अक्षय अक्षय मगाशी बोलले, अक्षय
दोन दिवस आपल्याला काय अडचण आहे का कोणाला? ए, दोन दिवस अडचण आहे का कोणाला? जर नाही निर्णय दिला तर पुढे बघू आपण काय करायचं. दोन दिवस थांबणार का तुम्ही?
पोलिसांचा काय संबंध येतोय? तीस वर्षात कधी बैठक झाली नाही.
ए, शांत बसा एक दोन मिनिटं. थांबा थांबा.
मला दोन तीन गोष्टी चर्चेत कराव्या लागतील. मी तुम्हाला सांगितलं, मला धोरण हे करायचं असेल तर ते फायनल याच्यात नाही होणार. डिपार्टमेंटसाठी सगळी हे केलेलं आहे. आम्ही दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला, म्हणजे गुरुवारपर्यंत तुम्हाला सांगितलं. मग मला जर समजा तुम्हाला असं म्हणायचं असतं, मला काही निर्णय द्यायचा नसता, मी तुम्हाला म्हणलं असतं ना शनिवारी संध्याकाळी सांगतो म्हणून तुम्हाला. मी तुम्हाला गुरुवारपर्यंत सांगतोय, तुम्हाला दोन दिवस पुढे आहे दिलेले अजून त्यातनं.
शांत बसायला.
शांत बसा.
हो, शांत बसा. गुरुवारी निर्णय द्यायला आपल्याला.
गुरुवारी.